समाजात आजही अनेक विषयांबाबत नागरिकांमध्ये अज्ञान पाहायला मिळतं. त्यामुळे वेगवेगळ्या स्तरातून जनजागृती करून लोकांना विशिष्ट बाबींसाठी प्रवृत्त करण्याचा प्रयत्न होत असतो. याच पार्श्वभूमीवर बारामतीतील दाऊदी बोहरा या समाजानं विशेषतः युवक आणि युवतींनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. गो ग्रीन शहरातील विविध ठिकाणी असलेल्या भिंतींवर स्वच्छता, पर्यावरण रक्षण, ऊर्जा बचत अशा विविध विषयांवरील चित्र रेखाटून नागरिकांनी संदेश दिला आहे. या उपक्रमामुळे येणाऱ्या काळात बारामतीत ठिकठिकाणी असलेल्या भिंतींवर विविध विषयांवरील चित्रांद्वारे जनजागृती होताना दिसणार आहे. अलीकडील काळात प्रदूषण, अस्वच्छता, उपलब्ध ऊर्जेचा अतिरिक्त वापर अशा विविध कारणांमुळे अनेक समस्या उद्भवू लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवर बोहरा समाजाचे धर्मगुरू सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन साहेब यांच्या संकल्पनेतून गो ग्रीन अभियान सुरू करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत देशभरात वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न होतो आहे. मात्र बारामतीत आगळ्या वेगळ्या पद्धतीने जनजागृती करण्यात येते. शहरातील विविध भागांमधील रस्त्यांच्या बाजूला मुख्य ठिकाणी असलेल्या भिंतींवर बोहरा समाजाच्या युवक आणि युवतींनी विविध विषयांवर संदेश देणारे चित्र रेखाटून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. या अभियानाअंतर्गत शहरात सर्वच भागातील भिंतींवर चित्रांद्वारे जनजागृती केली जाणार आहे.
ये हमने इनिशिएटिव लिया है वर्ल्ड ओवर सैयदना मुफद्दल सैफुद्दीन साहब का फरमान है, आपने बोला है कि वर्ल्ड ओवर सब एनवायरनमेंट के रिस्टोरेशन के लिए इनिशिएटिव ले। बारामती में हमने ये एनवायरनमेंट रेस्टोरेशन के लिए हमने ये इनिशिएटिव लिया है। हम वॉल पेंट करके हमारा मैसेज पुट अक्रॉस करने की कोशिश करते हैं। ये मेन रोड के ऊपर किया है और वो ये भी हमारा एक मकसद है। और दूसरा मकसद ये है कि अगर यहाँ से मेन रोड है, बहुत लोग यहाँ से पास होते हैं, टूटी हुई दीवार देखते हैं, गंदा सब देखते हैं, तो मूड ख़राब होता है, उससे सोच में कभी कभी बदल जाती है। यह जब अच्छी ब्यूटिफिकेशन देखते हैं, ऐसी देखते हैं तो मन बहलाता है। कोई का मूड ख़राब होके आए तो यहाँ आके देखे तो उसका मूड अच्छा हो जाता है। सिटी के अंदर पीस यार बना रहे इससे। और हम लोग ऐसा उम्मीद करते हैं कि सिटी में दूसरी और वॉल्स भी हम लोग ये इसको डेकोरेट करेंगे और ये वॉल सब सिटी के सब बारामती के सब वासियों से हमारी रिक्वेस्ट है कि ये वॉल ऐसा ही मेंटेन रहे और आगे दूसरी वॉल भी हम सब पेंट करें, सब साथ में मिलकर अपन सब मिलकर इनिशिएटिव लें और बारामती में सब वॉल ऐसी ज़्यादा से ज़्यादा एरियाज, ज़्यादा से ज़्यादा चौक ऐसा डेकोरेट करके, ऐसा डेकोरेट करके उसको मेंटेन रखे सब साथ में मिलके।
एरवी शहरात फिरताना जुन्या पडीक भिंतींकडे सहज लक्ष जातं. त्यामुळे या भिंती रंगवून त्यावर वेगळ्या वेगळ्या विषयांवर आणि समस्यांवर संदेश दिल्यास नागरिकांमध्ये सहजपणे जनजागृती होऊ शकते. ही बाब लक्षात घेऊनच बारामतीत आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अवलंब करण्यात आला. विशेष म्हणजे भिंतींवरील ही चित्र आणि संदेश नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात संपूर्ण शहरात विविध स्तरातील लोकांच्या सहकार्यानं हा उपक्रम राबवला जाणार असल्याचं शब्बीर बारामतीवाला यांनी सांगितलं.
आमचे सय्यदना अली कदर सय्यदना मौला साहेब तर्फे जे आदेश आले की आपले परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही काहीतरी मोहीम राबवा, तर आम्हाला एक अशी कल्पना आली की आमची इथली जी भिंत आहे ती जुनी आहे तशी, तर त्याला रंगून त्याला डेकोरेट करून त्याच्यातनं काही संदेश लोकांना देण्यात येईल असा आमचा त्यातला हेतू आहे. हे बघून अजून आम्हाला लोकांनी शहरातले आपले मदत करून आपण आमचे असं मानस आहे की आम्ही अजून जास्तीत जास्त ठिकाणी अशी भिंती रंगवून आपल्या शहराचे परिसराचे सुंदर दिसेल, स्वच्छ राहील आणि लोकांना ह्यातून संदेश काय देता येईल, आपले गाव, शहर व देश नीट आणि स्वच्छ ठेवण्यासाठी ह्याने करून लोकांना प्रेरणा मिळावी.
एक कंदील व त्यामधून निघणारी प्रकाशाची किरणं असं या अभियानाचं बोधचिन्ह आहे. त्यातून पर्यावरणाचा निर्माण झालेला अंधकार दूर व्हावा आणि नागरिकांना पर्यावरण रक्षणाची माहिती समजावी हा उद्देश ठेवण्यात आला आहे. तर यातील प्रकाश किरणांच्या माध्यमातून जनजागृतीचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. बोहरा समाजातील युवक युवतींनी या आगळ्यावेगळ्या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्याचवेळी विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थीही या अभियानात उत्साहानं सहभाग होऊन आपल्या कल्पना भिंतींवर उतरवण्याचा प्रयत्न करतायत.
त्याला लँटर्न बोलतात. हे जे लँटर्न आहेत आपल्या पर्यावरणमध्ये खूप डार्कनेस पैदा झाले आहे. मग ह्या लँटर्नचे जे प्रकाश आहेत त्यांनी हे सगळं जे आपलं एन्व्हायरमेंट पर्यावरण आहे त्याला लाईट मिळावं. आमचं जे मेसेज आम्ही देतो आहे बी ऑर्गॅनिक एन्व्हायरमेंटसाठी ते सगळे स्प्रेड व्हावं म्हणून आम्ही हा लोगो घेतला आहे. आणि ह्याचे आम्ही इथं रेज पण दाखवले ताकी ते रेज जे आहेत ते सगळ्या लोकांपर्यंत पोचावं आणि आमचा मेसेज सगळ्यांना पोचावं.
एकूणच वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाचं नुकसान होतंय, तर नागरिकांकडून स्वच्छतेसह अन्य विषयांबाबत योग्य दक्षता घेतली जात नसल्याचं यावेळी पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर अनोख्या पद्धतीनं लोकांमध्ये जनजागृती करण्याचा आणि संदेशद्वारे विविध विषयांचं महत्त्व पटवून देण्याचा हा उपक्रम नक्कीच वैशिष्ट्यपूर्ण आहे. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये जनजागृती तर होईलच, मात्र शहराच्या सौंदर्याला बाधा असणाऱ्या भिंतींचं रूपही पालटणार आहे.
आर्किटेक्चर स्टुडंट आहोत विद्या प्रतिष्ठानचे.
पर्यावरणाची जागृती करण्यासाठी आम्ही इथे वॉल पेंटिंग करण्यासाठी आलो की जेणेकरून लोकांना पर्यावरणाची जागृती व्हावी, झाडे लावावीत की ज्याच्यामुळे पोल्युशन कमी होईल, त्याच्यासाठी ही वॉल पेंटिंग केलेली आहे. सो याच्यातनं असा संदेश देतो की झाडे लावा, झाडे जगवा. जर पर्जन्यवृष्टी व्हावी असेल, आपल्याला हवी असेल तर आपल्याला आपल्या सृष्टीमध्ये झाडे लावण्याची खूप जास्त गरज आहे. ते सर्वांनी केलं पाहिजे. यातनं हाच संदेश आम्ही या पेंटिंगमधनं दिला आहे.
प्रतिनिधी Amol Nilakhe, Next Generation News, Baramati.